Rahaupdatenews.
शहर व तालुक्यात घरगुती गॅसचा वापर अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये तसेच हॉटेल व्यावसायिकांना काही गॅस एजन्सी गॅस हंडी विक्री करून घरगुती गॅसचा सर्रास काळाबाजार करत असून याकडे पुरवठा अधिकारी अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत आहे. गॅसचा काळाबाजार करणाऱ्या काही एजन्सीची मागणी करून तात्काळ कारवाई करण्याची मागणी तहसीलदार यांच्याकडे रयत सेनेने दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निवेदनाद्वारे केली आहे. चाळीसगाव शहर व तालुक्यात अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांना व हॉटेल व्यावसायिकांना काही गॅस एजन्सी काळाबाजारने गॅसची विक्री करत आहे. गॅसचा सुरू असलेला सर्रास काळाबाजार करणाऱ्याची चौकशी करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. काळाबाजार तात्काळ बंद करून घरगुती गॅस ग्राहकांना गॅसची सुविधा पुरवण्यात यावी, अन्यथा रयत सेनेच्या वतीने येत्या आठ दिवसात चाळीसगाव तहसीलदार कार्यालयासमोर उग्र आंदोलन करण्याचा इशारा रयत सेनेने चाळीसगाव नायब तहसीलदार जितेंद्र धनराळे यांना दिनांक दोन एप्रिल रोजी दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनावर रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, भ्रष्टाचार निर्मूलन सेनेचे अध्यक्ष खुशाल पाटील, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, तालुका अध्यक्ष संजय हिरेकर, शहराध्यक्ष छोटू अहिरे, शहर कार्याध्यक्ष प्रदीप मराठे, शहर संघटक दीपक देशमुख, शहर उपाध्यक्ष शिवाजी गवळी, प्रकाश गवळी, गोविंद मराठे, किशोर देशमुख, विकास आमले, बापू आमले, शाहिद पिंजारी, अमोल पगारे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
रयत सेनेच्या वतीने तहसीलदार चाळीसगाव यांना आज निवेदन देण्यात आलं आहे. त्या निवेदनामध्ये ज्या गॅस वितरक आहेत चाळीसगाव शहरातले, ते अवैध वाहतूक करणाऱ्या गाड्यांना शि- सिलेंडर पो- पुरवतात. त्यामुळे घरगुती अ, जे नागरिक आहेत, ज्या महिला आहेत, त्यांना गॅस वेळेवर मिळत नाही. त्याचबरोबर अ, हॉटेलवर देखील हे गॅस काळ्या बाजारात विकले जातात. त्याची तात्काळ चौकशी करून जे जे लोक काळा बाजार करत आहे, ज्या एजन्सी हा काळा बाजार करत आहे, त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. जर कारवाई झाली नाही तर रयत सेना तीव्र आंदोलन तहसील कार्यालयासमोर करणार, हे यावेळी इशारा आम्ही तहसीलदार साहेबांना दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.